नमस्कार, मी दीपाली गिरी. मी प्रॉपर लातूरहून बिलॉंग करते. ॲज अ स्टार डायरेक्टर म्हणून मी आज Pratyush udyog समूहामध्ये वर्क करत आहे गेल्या एक वर्षापासून. आणि खरंच मला सांगण्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की जी हाऊसवाईफ असते महिला, जी घर बसल्या फक्त घर आपल्याला माहीत असतं, तर घराच्या बाहेर सुद्धा काहीतरी वेगळी दुनिया असते, काहीतरी आपली वेगळी ओळख असते. हे आज मला प्रत्युषनं दिलेलं आहे. म्हणजेच काय तर नेम, फेम आणि मनी या तिन्ही गोष्टी आज मला प्रत्युषनं दिलेल्या आहेत. प्रत्युषच्या माध्यमातून मी आज लाखो रुपये इथे इन्कम घेतलेला आहे. माझी एक स्वतःची ओळख बनवलेली आहे. मी आज इंडिपेंडेंटली मी माझी लाईफ एन्जॉय करते. तर तुम्हालाही वाटत असेल की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि खरंच तुम्ही एक्स्ट्रा इन्कम सोर्सच्या शोधात असाल, एक अशी व्यवसायाची संधी तुम्ही शोधत असाल की मला घर बसल्या काहीतरी करता येऊ शकतं का, तर येस, Pratyush udyog समूह ही एक बेस्ट बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे. एक वर्क फ्रॉम होम आहे, जिथं घर बसल्या तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने आज इथे इन्कम घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे आणि तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी पूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला देईल. Thank you.